नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीने परभणी लोकसभा महायुतीचे उमेदवार महादेवजी जानकर यांच्या प्रचारात भीम नगर येथे जाहीर कॉर्नर सभा घेण्यात आली. यावेळी उमेदवार महादेवजी जानकर यांनी उपस्थित महिला व नागरिकांना निवडून देण्याचे आवाहन केले. यावेळी पीपल्स रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राज्य सचिव गौतम मुंडे सर, जिल्हाध्यक्ष अरुण गायकवाड, अल्पसंख्याक अध्यक्ष शेख अब्दुल शेख बाबा मिया, प्रकाश सदावर्ते, संपतराव मस्के आदीसह कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी भीम नगर येथे झालेल्या कॉर्नर सभेमध्ये मोठ्या प्रमाणात मतदार उपस्थित होते. यावेळी महादेवजी जानकर यांचा भव्य सत्कारही करण्यात आला. कार्यक्रमात रुग्ण हक्क संरक्षण समितीचे जिल्हा उपाध्यक्ष शेख सरफराज यांचाही सत्कार करण्यात आला. Parbhani Newsच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत.
ज्यावेळेस एक माहोल प्रत्येक ठिकाणी लोकांच्या मनात हेच आहे की आम्ही डायरेक्ट थेट भाजपचं काम कशामुळे करायचं, काही जण असं वाटायला लागले. पण महादेव जानकर साहेबांच्या बाबतीमध्ये प्रत्येक ठिकाणी फेस करायचं असताना पहिल्याच दिवशी सांगितलं की ज्यांचा विचार फक्त बोलण्याच्या बाबतीत काही लोक असतील जे फुले शाहू बाबासाहेब.
मध्ये जे चैतन्य निर्माण झालेलं आहे, लोक पहिल्या सुरुवातीला करू लागले बाहेरचा बाहेरचं बाहेरचं, परंतु आज जानकर साहेबाचा खरा स्वभाव, त्यांचं वर्तन, त्यांचं वागणं, त्यांच्यातला शेतकरी, त्यांच्यातला इंजिनियर, त्यांच्यातला सर्वसामान्य माणूस ज्यावेळेस बाहेर पडला तो लोकांना अपील करू लागला आणि हवा हवासा वाटू लागला. आणि म्हणून जानकर साहेबांना अगदी कमी वेळामध्ये परभणीकरांची मतं जिंकलेली आहेत. आणि जानकर साहेबांनी परभणीमध्ये जे नवनिर्माण केलेलं आहे, वातावरण निर्माण केलेलं आहे, शंभर टक्के लोक साहेब तुमच्या म्हणजे भुरळ पडली आहे तुमच्या लोकांना, कारण तुमच्यामध्ये जो निगर्वीपणा आहे, निगर्वीपणा आहे, घमंड नसलेला जो तुमचा चेहरा आहे, वाटेल त्या ठिकाणी राहणं, शेतात राहणं, अंघोळ करणं, खाणं, तिथंच झोपणं आणि कामाला लागणं, अशा पद्धतीचं एक चांगलं नेतृत्व परभणीला मिळालेलं आहे. याचा लोकांना खूप आनंद झालेला आहे. आणि आपण पाहता आता जिथं जाल एका दिवसात म्हणजे अर्धा एक दोन घंट्यामध्ये आम्ही या कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. फक्त तुमची भेट घ्यायची होती, परंतु लोकांचा हा प्रतिसाद बघून आपल्याही लक्षात आला असेल की आपल्यावर लोकांची किती म्हणजे प्रेम आहे. देशाच्या राजकारणामध्ये, हाऊसमध्ये खऱ्या अर्थानं ज्यांना संसदेमध्ये काय मांडावं किंवा संसदेमध्ये गेल्याच्या नंतर काय प्रश्न असतात हे ज्यांना कळते त्यापैकी जानकर साहेब एक आहेत. आणि म्हणून परभणीला जे नेतृत्व मिळालेलं आहे, अभ्यासू नेतृत्व मिळालेलं आहे आणि खरोखरच Parbhani.
पीपल्स रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे अध्यक्ष आमचे मार्गदर्शक प्राध्यापक Jogendra Kawade sir, Republican Party of इंडियाचे अध्यक्ष आमचे ज्येष्ठ नेते आदरणीय रामदासजी आठवले, केंद्रीय मंत्री भारत सरकार, आपला मी आभार मानतो. आणि आज फुले पिठावर असलेले गौतम मुंडे राज्य सचिव, अरुण गायकवाड जिल्हाध्यक्ष, शेख अब्दुल बकार माजी नगरसेवक, प्रकाश सदावर्ते, संपत मस्के, रानुबाई वावळ, आमचे विलास बाबर आणि राष्ट्रीय समाज पक्षाचे नेते रवी कांबळे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे विश्वजित वाघमारे यांना वंदन करतो. मी सर्वांना आभार मानतो आणि माझ्या आया बहिणींना नम्र आवाहन करतो की मी बाबासाहेब आंबेडकर शिकलो ते कांशीरामजीच्या चळवळीत, बहुजन समाज पक्षीय मुंडे सर मी चार वर्ष होतो आणि बाबासाहेब मी सारा कोळून पेलवला आहे. बाबासाहेबाचं संविधान काय आणि मी बी मागासवर्गीयच आहे, मी इंजिनियर आहे. बांधवांनो, जिस समाज का दल चाहिए उस समाज का बल पाहिजे म्हणून आम्ही पक्षाची स्थापना केली. प्रथम मी बहुजन समाज पक्षातून लोकसभेला नांदेडमधून उभा होतो. त्यावेळेस पक्षाला मान्यता नव्हती बहुजन समाज पक्षाला. आम्ही उभा राहिलो आणि साऱ्या देशभर खासदार होते, त्यात सर्वात जास्त मतदान मला मिळालं आणि त्यावेळेस पक्षाला मान्यता मिळाली बहुजन समाज पक्षाला. माझी आपल्याला विनंती आहे, माझं वय कमी पडलं, नाहीतर मी बाबर साहेब माझं वय एकवीस पडलं आणि चोवीस ला खासदार व्हायचं होतं. मला कांशीरामजींनी मानसपुत्र मानून दिल्लीला बोलवलं आणि मला म्हणले तुझा अर्ज राज्यसभेवर भर, परंतु माझं वय कमी पडल्यामुळं पार्लमेंटमधून माघारी यावं लागलं. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, बाबा बा कांशीरामजीने या देशात भगिनीला मुख्यमंत्री केलं. नंतर आम्ही महाराष्ट्रात प्रयत्न केला, पण रिपब्लिकन पार्टी, पीपल्स रिपब्लिकन पार्टीचं वजन जास्त होतं, बीएसपी यशस्वी होऊ शकत. मग मी कांशीरामजीला विचारलं काय करायचं, म्हणलं मी पक्ष काढतो. मुंडे सर, राष्ट्रीय समाज पक्षाची स्थापना करताना स्वतः कांशीरामजीने मला पैसे दिलं आणि पार्लमेंटमध्ये इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया पैसे घेऊन गेले आणि मान्यता मिळवून दिली. आज त्या पक्षाच्या जीवावर मी महाराष्ट्रभर काम करतोय. माझा पहिला आमदार रिडालोस बनवला, रिपब्लिकन पार्टी डाव्या आघाडी बनवली होती, त्यावेळेस पहिला आमदार माझा बाबासाहेब पाटील निवडून आला. तो आमदार घेऊन मी कांशीरामजींना भेटायला गेलो. म्हणजे मला हे एवढं सांगायचं आहे बौद्ध समाजातल्या लोकांना की बांधवांनो, तुम्ही आम्ही एक आहे.
काही लोक प्रचार करतात, ज्यावेळेस विद्यापीठाच्या वेळेस हल्ले केले, कुणी केले? जे आज स्वतःला खासदार म्हणून माझ्या विरोधात फिरतात ते म्हणतात बौद्धाचं मतदान मुसलमानाचं बी येतो. मुसलमानाला म्हणायचा खान आहे का बाण आहे? मुसलमानाची मागासवर्गीयाची मतं मला गरज नाही. मग आज कशाला तू ह्यांच्या गल्लीत जातोय? अरे मी तर मागासवर्गीय आहे, मी ह्यांची मतं घेणारच आहे, ही माझी माणसं आहेत. त्यामुळे माझा सवाल आहे तुम्हाला की ही माणूस जो फिरतोय हा स्वतःच्या नाटकासाठी फिरतोय. मी गरीब आहे, फिका आहे, फकीर आहे, माझ्याकडे पैसा नाही. त्याकडे दोन नंबरचा पैसा भरपूर आहे, त्याकडे पैसा त्याचा घ्यायचा आणि मतदान महादेव जानकरला द्यायचं, हे सांगण्यासाठी तुम्हाला मी आलोय. मी खासदार होणार आहे. माता भगिनींनो, बाबासाहेबांनी जे वोट केलेलं आहे आपल्याला, ते कुठे जायला केलेलं आहे? लोकसभागृहात, संसदेत जायला. बाबासाहेबाचा मी पाईक आहे, मी आंबेडकरवादी आहे. बंडू जाधव आंबेडकरवादी नाही आहे, बंडू जाधव आंबेडकरवादी नाही, महादेव जानकर आंबेडकरवादी आहे. माझं चॅलेंज आहे त्यांना. म्हणून आ इलेक्शन आल्यापुरता आज कुठतरी आमच्या बौद्धाच्या काही लीडरला जवळ करतोय आणि त्याला जवळ घेऊन जातोय. मी तुम्हाला स्वाभिमान देण्यासाठी आलेलो आहे. मी आमदार होतो. मी ज्यावेळी बकाल वस्ती बघितली तर रवी रवी कांबळे आमचा पक्षाचा नेता होता. एक कोटी फंड मी साहेब ह्या बौद्ध वस्तीला दिलेला आहे. एक कोटी रुपये मी फंड दिलाय. एक कोटी मी मुस्लिम वस्तीला दिलेला आहे. म्हणजे माझ्या मनात चाहत नव्हती तर मी तुम्हाला मदत केलेली आहे. म्हणून मी तुमच्या घरातला खासदार आहे. बौद्ध समाजाला, मुसलमान समाजाला मी सांगू इच्छितो, ज्या बाबासाहेबांचं संविधान घेतलेलं आहे त्यांनी सांगतात की मोदी विरोध करतात, पण मोदीच्या शपथविधीच्या वेळेस संविधान असं रोडवर ठेवलं आणि बाबासाहेब मोदीजी त्याच्या पाया पडून सांगितलं की संविधान जगातला कोणाचा बाप देखील बदलू शकत नाही. ते संविधानाला लोटांगण मोदीने घातलं. आणि आज हे विरोधी आघाडी आम्हाला म्हणते की मोदी संविधान बदलाय. अरे आम्ही संविधानची समर्थक आहे. मी मागासवर्गीय आहे, कसा कायदा बदलणार? आठवले साहेब तिथं आहे, कवाडे साहेब तिथं आहे, आणि मोदी साहेब सुद्धा मागासवर्गीय आहेत. मोदी साहेब समाजाने तेले आहेत. त्यामुळे ही काँग्रेसवाले गरिबीचा नारा दिला होता चाळीस वर्षापूर्वी, गरीब हटले पण गरिबी हटवली नाही. ही काँग्रेसवाल्यांची नियत आहे. आणि उद्धव साहेबांची शिवसेना तर बघा, त्यांना फार मोठा पोका होता, मराठवाड्याला विरोध ह्यांनीच केलता आणि खान आणि बानची लढाई ह्यांनीच लावली होती. ईदगाह मैदानावर बंडू जाधव कधी आला नाही, महादेव जानकर गेला का दहा मिनिटांनी भेटायला आला ईदगाह मैदान. आता काय लागलं, पहिल्यांदा आला. अरे बौद्ध समाज माझा आहे, मुस्लिम समाज माझा आहे, म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, संविधानाचं रक्षण करण्यासाठी आम्ही जाणार आहे. मला घर नाही, दार नाही, बायका पोरं नाही, तुम्हीच माझे आई वडील, तुम्हीच माझे भाऊ बांधव आहे, लक्षात ठेवा. उद्या येणारा फंड मी सारा ह्या गल्ल्या या गल्लीत येताना गाडीला आम्हाला अर्धा तास लागला साहेब मुंडे सर. आमच्या गल्ल्या का चांगल्या नाहीत याचं चिंतन आणि मनन केलं पाहिजे. म्हणून बाबासाहेबांनी सांगितलंय, स्वतःची झोपडी घेऊन मी आलेलो आहे. माझं चिन्ह शिट्टी आहे.
शिट्टे बाबासाहेबांना नेहरूंनी सांगितलं होतं तुमचा पक्ष विलीन करा, काँग्रेसमध्ये या, आम्ही राष्ट्रपती करतो. तर बाबासाहेबांनी सांगितलं होतं माझी झोपडी आहे ती मी सोडणार नाही, माझ्या झोपडीतच मी मालक व्हायचा प्रयत्न करणार आहे. बाबासाहेब काँग्रेसमध्ये गेले नाही. काँग्रेस हे जळकं घर आहे. काँग्रेसने दलितांना नुसतं उल्लू बनवलंय, मुसलमानांची ताकद घेतलेली आहे. हे आपले पक्ष नाहीत. म्हणून माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे की पैसे घेऊन आपला बाजार करतात. परभणीच्या बाजारात जनावर विकली जातात, माणसं विकली जात नाहीत. पण यांना मस्ती पैशाची आहे की आम्ही विकत घेऊ, यांना मतदान द्यायला हवं. माझ्या माऊ माऊलीनं माझा मतदान, मला जर मतदान दिलं तर आंबेडकरवादी व्यवस्थेचं आम्ही परिवर्तन केल्याशिवाय राहणार नाही. या देशातली सिस्टम बदलायची आहे. काय सिस्टम आहे या देशात? अशी अवस्था आहे की हा या देशामध्ये अवस्था का बेकार आहे? दलितांना हक्काची लढाई नाही आणि मुसलमानांना भागीदारी मिळाली नाही. मुसलमान समाज या देशात चौदा टक्के आहे. किती त्यांचे I S I P S officer आहेत, किती खासदार आहेत, किती आमदार आहेत. आणि दलित समाज बी आमचा जास्त आहे. रवी कांबळे, मुंडे सर खासदार बी नाही आपला. हांडोरेला खासदार केला, पाडलं, कुणी पाडलं? ही गोष्ट लक्षात ठेवा. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, बाबासाहेब राज्यकर्ता बाबासाहेब मागण्यासाठी आम्ही काम करतोय. आम्ही आरक्षण आम्ही हे सांगत नाही कुणा. बाबासाहेबाला काय पाहिजे तो झोपडीवर लिहून ठेवा, मला शासनकर्ती जात बनायचे. आम्ही शासनकर्ते बनलो का? का बनलो गेलो नाही? मग ह्याचा विचार तुम्ही करावा, माझी विनंती आहे. आणि जे विरोधक आहेत, जे भाषा करतात की मुसलमान आणि दलित मुस्लिम बांधवांना माझी विनंती आहे, अरे ज्यांनी खान आणि बाण पाहिजे म्हणून जातीयता केली ते आता सांगतोय की मी ह्याच्यात हे करतो. तुम्ही उद्धव साहेबाला विचारलंय का बनावट बंडू जाधवला? मी पक्षाचा अध्यक्ष मीच आहे. मुसलमानच्या हितासाठी स्पेशल रिझर्वेशन पाहिजे म्हणून लढाई आम्हीच केली. मुसलमानातल्या बारा जातींना सवलत पाहिजे म्हणून मला बारा वेळा अटक झाली. ओबीसी मध्ये आतार, मन्यार, लोटा, बागवान या लोकांना देखील सवलत मिळावी म्हणून शब्बीर अन्सारी माझ्या प्रचाराला फिरतोय. कमी पडून देणार नाही. सिंचनाचा प्रश्न असेल, बेरोजगारीचा प्रश्न असेल, ज्या ज्या स्कीम आहेत आपल्या, सर मुंडे सर, मागासवर्गीय कम्युनिटीला शंभर टक्के सबसिडी आहे. आरकेवायच्या माध्यमातून पाच दहा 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 करोड रुपये मिळतात आणि दहा कोटीतलं दहा कोटी माफ करता येतात. मी दलित बांधवांना, माझ्या शिकलेल्या आया बहिणींना मी नम्रपणे आवाहन करीन, मोठेपणा म्हणून नाही, तुम्ही मला हजार मुलं हजार मुली द्या, त्यांना मी उद्योगपती केल्याशिवाय राहणार नाही. बांधवांना लक्षात सर्व्हिस लावण्याची मी.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.